ओम साईराम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे पल्लवी निलेश फॅमिली ब्लॉग. आजचा व्हिडिओ हा केसांसाठीचा असणार आहे की आपण आपल्या केसांची काळजी कशी घेतली पाहिजे, आपण आपल्या केसांची नियमितपणे कशी काळजी घेतली पाहिजे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओतून सांगणार आहे. तसेच केसांची काळजी घेण्यासाठी ज्या काही टिप्स आहेत त्या मी तुम्हाला आज सांगणार आहे. प्रत्येकाला केस हे लांब दाट असे हवे असतात, पण तसे केस प्रत्येकाला मिळतीलच असं नाही, कारण धूळ, सूर्यप्रकाश तसेच प्रदूषणामुळे देखील अनेकांचे केस खराब होतात. यासोबतच केसांमध्ये पोषक तत्वांची कमतरता तसेच केसांची काळजी नीट न घेतल्यामुळे केस निर्जीव होऊन तुटायला लागतात. जेव्हा आपले केस गळू लागतात तेव्हा त्याच वेळेस आपण त्या केसांवरती काही योग्य प्रमाणात इलाज केला नाही तर आपले केस हे मोठ्या प्रमाणावर गळू लागतात आणि आपल्या केसांची मात्रा लक्षणीयरित्या कमी होऊ लागते. अशा परिस्थितीमध्ये आपल्या केसांच्या गळतीचे प्रमाण कमी करण्यासाठी, आपल्या केसांची मात्रा वाढवण्यासाठी आपण वेगवेगळे उपाय घरी करत असतो. तसेच काही महिला केसांसाठी विविध प्रकारच्या उपचार पद्धतीही घेत असतात. मात्र काही आयुर्वेदिक टिप्स लक्षात घेतल्या तर आपल्या केसांचे गळण्याचे प्रमाण नक्कीच कमी होईल. तसेच या टिप्सचा वापर केला तर आपले केस हे मऊ आणि चमकदार देखील होतील. पहिली टीप आहे, आपण आपल्या केसांना नियमितपणे तेलाची मालिश करायला हवी. तेलामध्ये आपण तिळाचं तेल, नारळाचे तेल तसेच बदामाचे तेल याचा वापर करू शकतो. आपण आपल्या डोक्याला अशा प्रकारे मालिश केली आणि छान प्रकारे तेल लावून जर मालिश केली तर आपला आपली जी टाळू आहे ती उत्तेजित होते. तसेच आपल्या केसातील जो कोंडा आहे तो कमी होतो आणि जे तेल आहे ते आपल्या केसांमध्ये, आपल्या टाळूमध्ये छानपैकी मुरलं जातं. आपण आपल्या टाळूला छान प्रकारे तेलाने मालिश केली तर आपल्याला छानपैकी झोप येते. त्यामुळे आपल्या मनावरचा तणाव हा कमी होऊन आपल्याला केस वाढण्यासाठी त्यासाठी मदत होते. दुसरी टीप आहे, आपण आपले केस हे नियमितपणे आठवड्यातून दोन ते तीन वेळा धुतले पाहिजेत. केस धुताना आपल्याला त्यासाठी सौम्य शॅम्पू वापरायचा आहे. मी माझ्या केसांना जसं लहानपणापासून मला समजते की माझी मम्मी नेहमी केसांना जो शिकाकाई साबण असतो तो शिकाकाई साबणच मी वापरायचे आहे आणि आठवड्यातून एखाद वेळेला मी एखादा सौम्य शॅम्पू वापरायचे. शॅम्पू केल्यानंतर केस धुण्यासाठीही कधीही कडक गरम पाण्याचा वापर करू नये, त्यामुळे केस कमकुवत होतात आणि तुटू लागतात. आयुर्वेदामध्ये केस धुण्यासाठी थंड पाणी किंवा कोमट पाण्याची शिफारस केलेली आहे. आपण आपल्या केसांना वेगवेगळ्या प्रकारचे मास्क लावू शकतो, जसं की बनाना मास्क आहे, दह्याचं मास्क आहे, कांद्याचं मास्क आहे, त्याने सुद्धा आपण आपल्या केसांची गुणवत्ता वाढवू शकतो. तिसरी टीप आहे, तुम्ही तुमच्या केसांचं संरक्षण केलं पाहिजे.
ज्यावेळेस आपण घराच्या बाहेर पडतो त्यावेळेस हवेतील धूळ, सूर्यप्रकाश, प्रदूषण यामुळे आपले केस खराब होऊ शकतात. ज्यावेळेस आपण घराच्या बाहेर पडतो त्यावेळेस स्कार्फ, टोपी किंवा छत्री याचा वापर करून आपण आपल्या केसांचे संरक्षण करू शकतो. आपण नेहमी समतोल आहार घेतला पाहिजे. आपण आपल्या आहारामध्ये तेलकट, मसालेदार कमी खाण्याचा प्रयत्न करावा. त्यामुळेही आपल्या शरीरावर पर्यायाने आपल्या केसांवर परिणाम होतो. अतिप्रमाणात चहा, कॉफी, आंबट पदार्थ, मसालेदार पदार्थ, तेलकट पदार्थ यांमुळेही आपल्या केसांवर वाईट परिणाम होतो. अति शॅम्पूच्या वापराने देखील केस खराब होण्याची शक्यता असते. केस धुण्यासाठी नेहमी हर्बल शॅम्पूचाच वापर करावा. आपण आपल्या टाळूची काळजी घेतली पाहिजे. आपल्या टाळूमध्ये तेल निर्माण करणाऱ्या ग्रंथी असतात, त्यामुळे आपले केस हे चमकदार दिसू लागतात. त्यामुळे आपण आपल्या टाळूची पर्यायाने डोक्याच्या त्वचेची काळजी घेतली पाहिजे. पुढची टीप आहे, तणावमुक्त राहा. सतत तणावाखाली राहिल्याने आपले केस हे गळू लागतात, केस निर्जीव होतात आणि तुटू लागतात. त्यामुळे नेहमी तणावमुक्त राहण्याचा प्रयत्न करा. अशा प्रकारे आज मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर आपण आपले काही टिप्स पाळून आपल्या केसांची काळजी घेतली तर नक्कीच आपले केस मऊ, चमकदार आणि गळण्याचे प्रमाण कमी होऊन केसांची मात्रा नक्कीच वाढेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की आपण आपल्या केसांची काळजी कशी घेतली पाहिजे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि आजच्या व्हिडिओतून तुम्हाला काही महत्त्वपूर्ण माहिती मिळाली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझं जे चॅनल आहे ते नवीन आहे आणि तुमच्या सपोर्टची मला खूप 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 गरज आहे, त्यामुळे माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.